केडगावमधील शाहूनगर रस्त्याच्या कामावरून श्रेयवादाची लढाई रंगली आहे. 1.5 वर्षांपासून रखडलेलं काम उद्योजक सचिन कोतकर यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून मार्गी लावलं. ठेकेदारानं प्रत्यक्ष कामाला सुरुवातही केली, परंतु आता शिवसेनेनं या प्रकारावरून टीकास्त्र सोडलंय. ज्यांनी राजकीय श्रेयातून काम थांबवलं होतं त्यांनीच काम सुरू केल्याचा स्टंट केलाय, अशी टीका करण्यात आली आहे. केवळ राजकीय द्वेषापोटी नागरिकांना त्रास देण्यात आल्याचं अमोल येवले यांनी म्हटलंय.
कामाला मुहूर्त मिळालेला आहे. या कामाला जवळजवळ 1.5 वर्ष झाले वर्कआउट होऊन. हे काम अर्ध्यात सोडलं होतं ठेकेदारांनी. आम्ही वेळोवेळी आंदोलनं उपोषणं करून रस्त्याचं काम ठेकेदार चालू करण्यास तयार होता, परंतु काही राजकीय अडथळे व श्रेयवादामुळे काही लोकांनी या कामास विरोध केला. अखेर लोकांना पण कळालं हे कोणाच्या सांगण्यावरून काम बंद केलं होतं आणि कोणाच्या सांगण्यावरून काम चालू केलं होतं. काल अखेर त्यांनी जी बातमी काल आम्ही वाचली व जी काल बातमी न्यूजमार्फत फिरू राहिली त्याच्यात आज सगळ्या लोकांना कळलं का हे काम कोणी बंद केलं होतं व का बंद केलं होतं. आम्हाला काही सांगायची गरज नाही, लोक जनता काही वेडी नाही आहे, जनतेला सगळं कळतं. आम्ही एवढं आता प्रयत्न करून हा रस्त्याची मंजुरी आणली. या रस्ता काम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो, परंतु हे राजकीय श्रेय घेऊन द्यायचं नाही म्हणून आमच्या लोकांना यासाठी हे रस्त्याचं काम कुणी बंद केलं, तुम्ही कामं अडवू नका. आम्हाला तुमचा विरोध नाही, प्रत्यक्ष आम्हाला विरोध करा. आमच्यामुळं लोकांना, आमच्या नागरिकांना काही त्रास देऊ नका, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
आजच्या ज्या शाहूनगर अंबिकानगर रोडचं काम चालू झालेलं आहे, हे काम चालू होत असताना जवळजवळ एक वर्षापूर्वी या कामाचं उद्घाटन केडगाव शिवसेनेच्या वतीने मी केलं होतं. तर एक वर्ष हे काम बंद होतं. म्हणजे आम्ही उपोषण, आंदोलन, पत्रव्यवहार आमचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी यांनी केला, परंतु एक वर्षभर हे काम बंद असताना 4 वेळा चालू झालं काम. चालू काम 4 वेळा ठेकेदार यायचा, ठेकेदाराला कुणीतरी फोन करायचा तर ठेकेदार निघून जायचा. ठेकेदाराला आम्ही बोलायचो, बुवा हे काम तू का बंद करतो, तर मला सांग, आम्हाला सांगायचं, बुवा कोणाचा तरी फोन यायचा. त्यांनी काय आम्हाला नाव कधी सांगितलं नाही एक वर्षभर. परंतु काल अचानक असा चमत्कार झाला, केडगावचा गुंड सचिन कोतकर यांनी त्या ठेकेदाराला पण इथं घेऊन आला. केडगावचा गुंड जो सचिन कोतकर याच्यात जन्मठेपेमध्ये त्याला आत्ता जामीन आहे, जामिनावर बाहेर आहे. तर त्यांनी त्या ठेकेदाराला इथं घेऊन आला आणि त्याला फोन लावून दिला नगर शहराच्या आमदाराला, हो हे काम चालू करा. एक वर्षभर यांच्या मोबाईलला इन्कमिंग आउटगोईंग नव्हती का? एक वर्ष तुम्ही लोकांचे एवढे हाल केले, एका बाईचा इथं मृत्यू झाला, एका बाईचा पाय मोडला, लोकांचे एवढे हाल झाले. जे रोडच्या कडेला राहणारे लोक आहेत, यांच्या घरादारात इतक्या धूळ गेली, लोक आजारी पडले, याची तळतळ कोणाला आहे? यांचा शिव्याशाप यांनी घेऊन मग एका दिवसात असा कोणता चमत्कार केला? यांना कायम ही केडगाव लागलेली कीड आहे आणि यांनी या कीड याच्या माध्यमातून लोकांना दहशत, हा दहशतीचा एक प्रकार त्यांनी चालू केला आहे परत एक. आणि याचे जी दहशत आहे, असं कोणता चमत्कार आला? पाकिस्तानमध्ये सुद्धा एक एक वर्ष काम असं पडत नाही. एक वर्ष काम बंद ठेवलं, केडगावकरांचा तळतळाट घेतला, लोकांना विठीस धरलं आणि हे सगळं करीत असताना आम्ही एवढा वेळोवेळी पाठपुरा केला. तो मेयर म्हणून ठेकेदार आहे, त्याला आम्ही 6 महिने, त्याला नागरिक असतील, सगळे महिला असतील, आम्ही म्हणजे महिलांनी ते इतक्या शिव्या दिल्या यांना सगळ्यांना माहिती. आणि काल त्यांनी त्याचा पुरावा दिला. सचिन कोतकर त्या ठेकेदाराला फोन करायचा, दम द्यायचा, त्यांची जुनी पद्धत, काम करू नको, काम करू नको म्हणजे काम काय आमच्या घरचं केलं का? हे लोकांचं काम आहे, लोकांचेच पैसे आहेत, कुणी कोणाचे वावरं इकून रोड केलेला नाही, मी नाही केला, कुणीच नाही केलं. हे सगळे लोकांच्या जनतेतून पैसे आहेत आणि याला सर्व काम चालू झालेलं आहे आणि काम बंद होणार नाही. काम एक नंबरच्या क्वालिटीचं आम्ही त्या ठेकेदाराकडून करून घेणार. त्याच्यात जर कुणी हायगई केली आणि याचे कोण पैसे खातं काय, आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. ठेकेदाराला एकच मागणी आमची, आम्हाला काम एक नंबर क्वालिटीचं करून द्यायचं. आणि काल ज्या गुंडांनी फोन केला सचिन कोतकर, त्याला माझं एकच सांगणं आहे, स्वतःच्याच बापाला बाप म्हणा, हे काम आम्ही मंजूर करून आणलेलं आहे शिवसेनेने, तुम्ही हे जे केलं ना चालू सिस्टीम ही बंद करा, आणि याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तरी हे काम चालू झाल्याबद्दल सर्व नागरिकांचे आभार मानतो का त्यांनी एक वर्षभर कळ काढली. एवढे कळ काढणारे माणसं कुठंच भेटायचे नाही, त्याच्यामुळे या सगळ्या केळगावकरांना धन्यवाद देतो. त्यांनी एक वर्ष कळ काढली आणि ज्यांनी एक वर्ष काम बंद ठेवलं त्यांना याचं फळ देव निश्चित देणार. रेणुका मातेने बघितलंय हे काम कुणी बंद ठेवलेलं आहे. धन्यवाद.
त्यात काय श्रेयवादाची लढाई का तुमची? समजा काल त्यांनी फोन केलाय,
श्रेयवादाची लढाई म्हणजे हे काम शिवसेनेने केलेलं आहे. शिवसेने म्हणण्यापेक्षा केडगावच्या लोकांचं हे काम आहे. हे सगळं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं, नगरसेवकांचं काम आहे. आणि हे केडगावकरांसाठी आम्ही याच्या अगोदर 25 वर्ष होते लोकांना सांगायचे PWDचा रोड आहे, याचं मग का नाही केलं तुम्ही? कारण यांना याच्यामध्ये 3 कोटीचा रोड करायचा. हा 3 कोटीचा रोड आहे. 3 कोटीच्या रोडमध्ये पैसे खायला भेटत नव्हते. आमचं काय याच्यावर कोणाचं कुटुंब चालू नाही. हे पालिकेचे पैसे, याची टक्केवारी यांनी कशावर मोठे झाले हे सगळ्या केडगावकरांना माहिती आहे. 5 रुपयाची दारू विकायचे त्याच्यावर मोठे झाले. हे तरी तुम्ही तुमचं ध्यान ठेवा आणि परत हे कुठाने करायचे नाही.
मध्यंतरी तुम्ही पत्र दिलं होतं ठेकेदाराला काळ्या यादीत टाका म्हणून, त्याचं.
मी तुम्हाला काय सांगतो, ही जे सगळी प्रक्रिया याला एक वर्ष लावलं यांनी. आम्ही शेवटी पत्र दिलं ठेकेदाराला काय यादीत टाका आणि त्या पत्राचं अनुषंगाने ठेकेदारांनी काम चालू केलं. पण ते कसं आहे शेवटी आता म्हणतात ना ते मोठ्याचं मोठं, ती तशी गंमत झाली. त्याला बोलून घेतलं, त्याला दम दिला, तिथं त्याला बोलायला लावलं लोकांसमोर.
अशी कोणती जादू झाली एका मिनिटात? तिथं लोकांनी आम्ही उपोषण केलं, आंदोलनाला बसले, त्यावेळेस नाही केलं. चार वेळेस ठेकेदार आला, त्याला शिव्या द्यायच्या, पळून लावायचं, ही आमची वृत्ती नाही आहे. लोकांना दम देणे. आम्हाला केडगावमध्ये शांतता पाहिजे, तरी त्यांनी शांतता राहण्यास मदत करावी.
यावेळी ओंकार सातपुते, विजय पठारे, संग्राम कोतकर, प्रशांत गारकर, सुनील सातपुते, भरत कांडेकर, हर्षवर्धन कोतकर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.